राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील सोयाबीनचे बाजारभाव पाच हजारावर स्थिर आहे. जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपयेपर्यंत असा दर मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपयेपर्यंत मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता येथे अवकालेले एकशे तेरा क्विंटल जास्ती दर पाच हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे वरोरा शेगाव बाजार समिती अवकालेले पाच क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेनगाव हिंगोली येथे अवकालेले त्र्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर बाजार समिती आहे. जास्तीत दर पाच हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे लास लातूर मुरुड येथे अवकालेले एकशे चौदा क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे जालना बाजार समिती, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार सातशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.